एक महत्त्वाची बातमी समोर येते. जुन्नर घोडेगाव रस्त्यावर लादी कारखान्याजवळ पिकअप आणि टू व्हीलरचा भीषण अपघात झालाय. यामध्ये टू व्हीलर चालक सागर रावसाहेब शेजवळ, वयवर्ष सत्तावीस, राहणार वैजापूर हा तरुण जागीच ठार झालाय. अपघात एवढा भीषण होता की टू व्हीलर गाडीचा अक्षरशः चुराडा झालाय. पिकअप नंबर एम एच चौदा ई एम एकोणतीस एकोणचाळीस आणि two wheeler number M H वीस जी टी एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस असा आहे. जुन्नर पोलीस स्टेशनचे अधिकारी अपघात ठिकाणी पोहोचून पंचनामा करत आहेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.